काल राहुरी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजासाठी काम करणारे मार्केट कमिटीचे उपसभापती आणि उन्नती मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब बाचकर पाटील हे या राहुरीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे नेतृत्व करतात. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, राज्यभर काम केलं. अशा एका लढवय्या धनगर समाजाच्या नेत्याला काल राहुरी तालुक्यातील माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि त्यांचे चिरंजीव जे आहेत विद्यमान आमदार या ठिकाणी उभे प्राजक्त तनपुरे त्यांच्या वडिलांनी फोन करून त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, अण्णासाहेब कसा आहे कर्डिलेंचा प्रचार, काय चाललं आणि तुला बघून घेऊ, अशा प्रकारच्या ज्या धमक्या एका धनगर कार्यकर्त्याला जो चळवळीतून घडला, गेल्या अनेक वर्ष त्यांनी काम केलं, त्यांच्यासोबत देखील काम केलं, पण त्या ठिकाणी हे या राहुरी तालुक्यातील आणि मोठा धनगर समाज आहे, पण धनगर समाजाची संख्या या तालुक्यात मोठी असताना तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारचा समाजाला न्याय दिला नाही, अन्याय केला. जो माणूस चळवळी त्या ठिकाणी महायुतीबरोबर भाजपबरोबर कर्डिले साहेबांचा प्रचार करत असताना त्याला फोन करून धमकी देणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. आम्ही या घटनेचा अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद, उन्नती महामंडळ असेल, जय मल्हार सेना असेल, राज्यातील अनेक संघटना मिळून या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि अण्णासाहेबांना यापुढे जर तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारची दमबाजी करण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल या राहुरी तालुक्यात येऊन आम्ही बाहेरील तालुक्यातील लोक या राहुरी तालुक्यात येऊन तनपुरेंच्या विरुद्ध प्रचार करणार आहोत. आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांना आमचा पाठिंबा आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि अण्णासाहेब बाचकर यांना जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो का त्यांना तात्काळ पोलीस संरक्षण या ठिकाणी देण्यात यावे, अन्यथा धनगर समाजाच्या वतीने आम्हाला एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा या ठिकाणी काढावा लागेल. जय हिंद, जय मल्हार.